हॅलो, हाय सर्वांना, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सर्वजण मजेत असायलाच हवेत. इथं दिवस मावळला आहे बघा. इथं स्वामींची चालू आहे खाऊ. स्वामी हाय कर, श्री स्वामी समर्थ कर, दोन्ही हात जोडून. पण नंतर घेते उचलून. आधी श्री स्वामी समर्थ कर सगळ्यांना. दादा, श्री स्वामी समर्थ कर हात जोडून. देते ना तुला थोडंसं. आधी श्री स्वामी समर्थ कर, मग दुसरं देते मोठं. पटकन कर श्री स्वामी समर्थ हात जोडून. श्री स्वामी समर्थ. Good boy. इथे माझी दिवाबत्ती वगैरे झालेली आहे, बघू शकता तुम्हाला सगळं झालेलं आहे. बाहेर तुळशीला दिवा वगैरे लावलेला आहे. गेलाय वाटतं तुळशीचा दिवा. लावते रिटर्न. जवळून दिसतो एकदम, जवळ आल्यावर दिसतो नाही का कुंडीत एकदम असं. तो लांबनं दिसत नाही आहे बघा. हे बघा. पण आहे दिवा त्यात, चालू आहे दिवा बरं का. बघू शकतात तुम्ही, बघू शकतात तुम्ही. 7:15 झालेला आहे. 6:45 वाजता दिवाबत्ती वगैरे केली आहे बघा. इथं कारभार बघा, कारभार बघा, कारभार. नको ना गं चिऊ, पटकन भर त्याच्यात. इथं कढी बनवत आहे, त्याच्यासाठी नाही का दही घेतले, त्याच्यामध्ये पाणी घातले थोडंसं. एक वाटी दही आहे, एक वाटी पाणी घातलेलं आहे. थोडं याच्यामध्ये खूप छान हलवायला येईल याच्यापेक्षा.
लगे हातच्या हात क्लीन केलं की नाही का बरं पडतं, कारण की मग लवकर किचन आवरलं जातं, नाही तर तसंच पडून राहतं. परत मग मुलं गोंधळ घातलात की राहिलंच मग ते जागेवर.
याच्यावर नाही का थोडंसं माझ्याकडून चहा सांडलाय, ओतून घेते.
आणि लगेचच्या लगेच आवरत गेलं की कामं पण लवकर उरकली जातात.
इथे झालेलं आहे,
इथं आता आपल्याला डायरेक्ट कढीला फोडणी द्यायची आहे, तिथं तुम्हाला मी तुपाचं पातेलं दाखवते.
तूप कढवलेलं आहे. गावावरून आल्यानंतर नाही का साय काढली होती, एक 8 दिवस झाले असतील. जास्त रोज रेग्युलर असं काढलेलं नाही, तरी एवढं तूप निघालेलं आहे. बघू शकतात भरपूर प्रमाणात. तर आता गरम करून नाही का ओतून काढते. आता इथं आधी थोडंसं कढीला फोडणी देऊया. चिऊ पटकन एकामध्ये हे टाक आणि एकामध्ये ते टाक, कांदे टाक एकामध्ये, एकामध्ये लसूण टाक. पप्पा आले बघ खाली मारते ना. याच्या आधी कढीपत्ता आणि मिरची टाकते थोडंसं, म्हणजे चांगली फ्राय करून घेते.
कढीला कढीपत्ता हा पाहिजेच पाहिजे, त्याच्याशिवाय स्वाद येत नाही. तेल अगदी थोडंसं टाकलेलं आहे, तेल नाही का संपत आलेलं आहे, त्याच्यामुळे थोडंसं टाकलेलं आहे. सिंपल कढी बनवलेली आहे, जास्त तामझाम नाही केलेलं आहे. वाटलं तर थोडंसं हलकं नाही का असं हे टाकायचं, अद्रक किसून, अद्रक होतं इथं माझ्याकडे, थोडे आहे लक्षात नाही आहे. हळद नाही यूज करणार आहे, त्याच्यामुळे मसाला डबा ठेवून देते मी. ऑलमोस्ट कढी झालेली आहे, त्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकलेली आहे आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे, म्हणजे ब्राह्मणी पद्धतीची कढी केलेली आहे. ब्राह्मणी म्हणू शकता, गुजराती म्हणू शकतात, कारण की गुजराती लोक थोडंसं हे टाकून खातात साखर कढीमध्ये, जास्त तिखट करत नाहीत. मी पण जास्त तिखट केलेली नाही आहे. तूप गरम करायला ठेवलेलं आहे, तूप ओतून काढायचं आहे आपल्याला आपल्या भांड्यात.
इथं सोमवार सोडायचा होता म्हणून कढी बनवली होती. तूप गरम करून काढून घेतलं होतं भांड्यामध्ये. बघू शकतात तुम्ही, 8च दिवसाचं लोणी म्हणजे साय ठेवलं होतं. त्याला चांगलं असं मिक्सरला फिरवून घेतलं, बंद चालू करून, मिक्सर बंद चालू करून, म्हणजे सारखं बंद चालू करायचं. छान असं लोणी निघतं असं एकदम रवाळ टेक्स्चरमध्ये. आणि बघू शकता तुम्ही जवळपास कॅटली भरत आलेली आहे. थोडंसं शिल्लक आहे, अजून थोडंसं पातेल्यामध्ये आहे, ते पण मी काढून घेणार आहे गरम करून थोडंसं. हळूहळू जसं गरम करेल तसं तसं ते जास्त हे होतं आणि गरम करू करू काढून घेणार आहे. आणि सोमवार सोडण्यासाठी का कढी, भाकर, भात डाळ बनवलेलं होतं दुपारी मुलांना, त्यातला उरलेला आहे शिल्लक. आणि एक भाकर टाकले की होणार होतं. आणि त्याच्याबरोबर एक गोड पदार्थ बनवणार आहे, लॅप्सी. लॅप्सी पण पुढे बघा भेटेल तुम्हाला बघायला, कशी बनवते मी, काय बनवते. आणि कढी म्हणजे याचा तूप काढवल्याचा व्हिडिओ आहे आपला तुपाचा पूर्ण आपल्या यूट्यूब चॅनेलला पहिलं. आणि आता हे बघा, बेरी पण किती थोडीशी निघाली बघा, किती कमी प्रमाणात निघालेली आहे. अर्धा लिटर तुपामध्ये एवढीशी बेरी निघालेली आहे, म्हणजे आपलं काही वेस्ट वायाला गेलेलं नाही आहे. इथं तूप पण काढून घेतलेलं आहे, व्यवस्थित कढी झालेली आहे. आता इथं मी नाही का लॅप्सी बनवणार आहे, त्याच्यासाठी कुकर धुवून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये एक वाटी लॅप्सीचा रवा घालणार आहे, थोडंसं तूप घालून चांगलं भाजून घेणार आहे. नंतर मग नाही का त्या वाटीनेच 3 वाट्या पाणी घालून शिजवून घेणार आहे. आणि त्याच वाटीने एक वाटी बरोबर आपल्याला गूळ कापून चिरून घ्यायचा आहे व्यवस्थित. म्हणजे मेजरमेंट आहे सगळं व्यवस्थित टाकलं की सगळं व्यवस्थित होतं. आणि त्याच्याबरोबर थोडेसे आपल्याला ड्रायफ्रूट्स पाहिजे, ते ड्रायफ्रूट टाकायचे, काजू बदाम मनुके वगैरे. आणि माझ्याकडे बदाम आहेत पण काजू नव्हते, त्याच्यामुळे मग काजू आणि बदाम आणि मनुके टाकले, काजू नव्हते. आता इथं बघा मी कुकरमध्ये नाही का भाजून घेते रवा एक वाटी चांगला थोडंसं तूप टाकून. जे आपण शेवटला बेरीतनं तूप काढलेलं आहे ना वाटीमध्ये, ते तूप शिल्लक आहे तर तेच वापरणार आहे मी इथे. सोमवार बनवण्यासाठी सोडण्यासाठी बनवलेला आहे. गोड असं काहीतरी उपवास सोडताना असलं की नाही का थोडंसं पोट भरल्यासारखं वाटतं, अन्यथा मग गोड नसलं की एखादा पदार्थ मग ते पोट भरल्यासारखं वाटत नाही.
चिव भर ना ग. स्वयंपाक करू सर का बघा चिवचा गोंधळ, सगळं लसूण कांदे सगळे घरात अख्ख्या घरभर पसरले. माझा स्वयंपाक चालू आहे आणि हिचं नाटक चालू आहे.
इथं माझा लॅपसीचा रवा भाजून झालेला आहे, तो मी काढून घेतलेला आहे ताटामध्ये. ते तुम्हाला दाखवायचं विसरले. आणि गूळ चिरून ठेवलेला आहे बघू शकतात. आणि ह्याच्यामध्ये नाही का 3 वाट्या पाणी टाकून नाही का त्याला थोडीशी उकळी आल्यावर मग तो लॅपसीचा रवा टाकून दिलेला आहे.
पटकन आवर.
तो थोडंसं 1-2 शिट्ट्या शिजवून घेणार आहे.
तुपाची आहे ना, तुपाचं आहे ना, तुपाचं आहे ना, बावळट पोरगी.
आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये गूळ टाकून नाही का ड्रायफ्रूट टाकून चांगला असं मेल्ट होऊस तर का गूळ शिजवून घेणार आहे. मग आपली लॅपसी तयार झाली. इथे बघा त्याच्यात गूळ टाकलेला आहे आणि थोडंसं आता वरून तूप टाकणार आहे 2-3 चम्मच.
गूळ टाकलेला आहे, तूप टाकत आहे,
खूप छान होईल टेस्टला.
ऑलमोस्ट जवळ टाकलेला आहे.
आणि ड्रायफ्रूट पण टाकलेले आहेत.
तुम्ही 2 चमचे टाकलेले आहेत मोठे, 2 ते 3.
ते टाकताना नाही का माझ्याकडून व्हिडिओ स्किप झाला तो, पण इथे आपल्या लॅपसी ऑलमोस्ट तयार झालेली आहे.
छान असं शिजवून घ्यायचं आता याला. गूळ टाकलेला आहे, चिरून ठेवलेला गूळ.
आणि आधी मी मुलांना देणार आहे माझ्या, आणि देवाला पण नैवेद्य दाखवायचा आहे. लॅपसीचाच दाखवणार आहे, दुसरं काही दाखवणार नाही आहे. स्वामींना वगैरे नैवेद्य दाखवायचा आहे, आमच्या घरच्या स्वामींना द्यायचा आहे.
मला असं वाटतं थोडंसं गूळ अजून कमी पडेल, तर थोडंसं चिरून घेते अजून.
इथं लॅपसी तयार झालेली आहे, बघू शकतात तुम्ही. मला असं वाटतं की गूळ कमी झालेला आहे म्हणून परत गूळ चिरते, चिरून परत घालणार आहे त्याच्यामध्ये.
चिरून घेऊ ना दादा, कमी पडतंय ना गूळ? अजून देऊ तुला खायला?
थोडंसं गूळ चिरून घेतलेला आहे, थोडासा गूळ चिरून घेतलेला आहे आणि थोडंसं त्याच्यामध्ये टाकणार आहे.
जास्त गोड खायचं नाही पिलू.
स्वामी तिथे रडत होता, मला थोडंसं गूळ दे, गूळ दे खायला, गोड दे, गूळ गूळ गूळ. मग त्याला विचारत होते जास्त गोड खायचं नाही पिल्लू म्हणून मी सांगत होते, तरी पण त्याला मध्ये मध्ये द्यावं लागत होतं.
जरे
थोडासा छोटासा असा तुकडा देत होते, कारण की जास्त गोड देत नाही मी मुलांना.
गुळ अजून दे,
थोडंसं दिलं. आता इथं आपली लॅपसी तयार झालेली आहे, बघू शकतात.
अजून गूळ मेल्ट होत आहे त्याच्यामध्ये.
तुम्हाला मी दाखवेन.
आणि गूळ शिजून थोडंसं 1-2 मिनिटं शिजून घेईन.
इथं 2 मिनटं झाकून ठेवलं होतं गूळ टाकून वगैरे. बघू शकतात तुम्ही किती छान डेलिशियस झालेली आहे एकदम.
एकदम डेलिशियस झालेली आहे.
आता भाकरी करते.
एकदम छान झालेली आहे. दोघांना प्लेटामध्ये सर्व केलेलं आहे. तर आता त्यांच्याकडून रिव्ह्यू घेऊया.
तिचा रिव्ह्यू माझ्या मुलाकडून घेऊया, बघूया काय म्हणतात ते. छान आहे, छान आहे. तू सांग ना मला, इकडे तोंड करून सांग. ए छान आहे, कसं आहे? छान छान. आवडलं दादा? आवडलं? Good boy.